नाशिक शहर परिसरात आज सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे. इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरमध्ये होत असलेल्या पावसाने धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ होत असल्याचं चित्र आहे. इगतपुरी तालुक्यात पुन्हा पावसाचा जोर वाढलेला असून दारणा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. नाशिककरांची तहान भागवणाऱ्या गंगापूर धरणाचा पाणीसाठा सत्तर टक्क्यांवर पोहोचलेला आहे. इगतपुरी तालुक्यातील पावसाचा जोर वाढल्याने दारणा धरणातून पुन्हा एकदा पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून दारणा धरणातून नऊ हजार तीनशे चौतीस क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग दारणा नदीत सुरू करण्यात आला आहे. नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने दारणा नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाकडून देण्यात आलेले आहेत. दारणा धरणातून होत असणाऱ्या पाण्याच्या विसर्गामुळे जायकवाडीच्या पाणीपातळीत वाढ होण्यास मदत होणार आहे. गेल्या आठ दिवसांपासून दारणा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे, तर नाशिकमध्ये आजपासून पावसाची संततधार सुरू असल्यामुळे नाशिककरांना दिलासा मिळाला आहे. नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे. दरम्यान जुलै महिन्यात सांगली, सातारा, कोल्हापूरसहित पश्चिम महाराष्ट्रात पावसाने जोरदार दणका दिला आहे. मात्र आता उत्तर महाराष्ट्रात आणि पूर्व तसेच पश्चिम विदर्भात पावसाचा जोर वाढणार असल्याची माहिती पंजाबराव डख यांनी दिली आहे. दरम्यान या जोरदार पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. राज्यातील विदर्भ, मराठा, उत्तर महाराष्ट्र विभागात चांगला पाऊस पडणार आहे. नागपूर, वर्धा, अमरावती, अचलपूर, वाशिम, अकोला, अकोट, बुलढाणा, जालना, सिंदखेड राजा, सिल्लोड, वैजापूर, जळगाव, मालेगाव, नाशिक, नंदुरबार, धुळे, इगतपुरी, छत्रपती संभाजीनगर या भागात चांगल्या पावसाची शक्यता असल्याचा अंदाज पंजाबराव डख यांनी वर्तवलेला आहे.